हॅलो.
हॅलो, छाया गुंजाळ का?
हो, बोला.
मी ॲक्चुअली बेबीसिटर बघत होते इकडे वाकड एरियामध्ये भूमकर चौकाजवळ.
भूमकर चौकात कोणती सोसायटी आहे?
वास्तुविवा.
वास्तुविला. म्हणजे भूमकर चौकामध्येच आहे का आतमधल्या साईडला आहे?
चौकातच आहे, जवळच आहे तिथून. जे आपण मॉलकडे जातो ना त्या रस्त्यालाच आहे.
जवळच. अच्छा, ठीक आहे, भेटेल ना मग. किती तासाची?
9 तासाची हवी आहे मला.
चालेल मग, मी तुम्हाला रेट वगैरे पाठवते, तुम्ही चेक करा.
मला पाठवलं या नंबरवरून.
हां हां.
ते एक नंबर होता, माणूस होता कोणी आता, पण त्यांनी मग मला पाठवलं वगैरे.
हं,
पण ऍक्च्युली याच्यामध्ये संडे, आता मी आता 8-10 सर्व्हिसेस कॉल वगैरे केला ना, इथे संडे ऑफ लिहिलेलं आहे आणि आता कुठे संडे वगैरे ऑफ नाहीये.
हं, हं.
ते वीकली म्हणजे मंथली दोन सुट्ट्या वगैरे घेतात असं, आणि रेट्स पण तेवढ्या बाबतीत खूप जास्त आहेत. बघा ना काही कमी वगैरे होत आहेत का?
हं.
कारण
नाही ना मॅडम, कमी रेटमध्ये तर बाई येतच नाही आणि संडे ऑफ तर घेतात त्या.
हा ना, परत वरतून दोन सुट्ट्या पण त्यांच्या परत.
दोन सुट्ट्या नाही आहे, फक्त संडे ऑफ आहे. ते दोन सुट्ट्यावालं ते घरकामाचं रेट आहे.
ओके ओके, आणि मग जर मध्ये सुट्ट्या त्यांनी घेतल्या तर?
तर पैसे कट करू शकता तुम्ही.
असं आहे का? ओके. हा मग ठीक आहे, कारण मग आमचं ऑफिस वगैरे असतं ना, तेच मी म्हटलं.
नाही नाही, फक्त संडे ऑफ आहे, त्यात मध्ये दोन सुट्ट्या वगैरे ते घरकामाचे रेट वेगळे आहेत.
Okay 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 okay. आणि त्याच्यामध्ये ते बाळाचं सगळं करतील ना?
हो, बेबी रिलेटेड सगळी कामं करते.
आणि जर बेबी वगैरे झोपला असेल तर भाज्या वगैरे निवडणं असं सिम्पल करू शकतात ना ते फक्त?
करतात ना, कपडे घडी करून ठेवणं, बेड आवरून ठेवणं, भाजी निवडून देणं, तेवढं करतात.
तेवढं तर करतात ना?
हो.
मला ना असं थोडं ट्रस्ट वरती पाहिजे. मला खरंच असं म्हणजे माझ्या बाळासाठी, 5 महिन्याचं बाळ आहे.
हं, हं.
तर मग मी सॅटर्डे किंवा संडेला येऊ शकते का तुमच्या ऑफिसला?
ऑफिसमध्ये मेड नसतात मॅडम, फक्त ऑफिस बघायला भेटेल तुम्हाला.
हा, मग तुमच्याशी बोलायलाच, डिस्कस करायलाच म्हणते मी.
हो, तुम्ही येऊ शकता, कॉल करून या. ऑफिसचा मुलगा भेटेल तुम्हाला.
तुम्ही वगैरे नसेल का कुणी?
मी ह्या ह्या रविवारी नाही आहे.
अरे, शनिवारी वगैरे?
नाही नाही, पुढच्या आठवड्यात असेल मी.
पुढच्या आठवड्यात. मला कसं नाही भेटून बोललं ना वगैरे असं जरा हे होईल का?
हो, मग ऑफिसचा मुलगा येईल ना तिथे, तुम्ही काहीच विचारू शकता त्याला.
सगळे आहेत ना, विश्वासूच आहेत ना? की बाबा का
हो, विश्वासू असतात.
चोरीचं वगैरे काय काय, कशी कशी लोक असतात
नाही नाही, तसं नाही, लोकल मेड असतात आपल्याकडं. त्यांचे डिटेल्स असतात आमच्याकडे, ते तुम्हाला पण देतो आम्ही.
तुम्ही कुठे राहिला?
मी काळवाडीतच आहे.
कानवाडी कुठे? काळेवाडी, ओके, काळेवाडी.
हो.
पिंपरीमध्येच.
हो.
ओके.
ठीक आहे, मी सांगते. तुम्ही काय ॲग्रीमेंट वगैरे घेता? याचं बुकिंग चार्जेस वगैरे कसे आहेत?
250 घेतो.
म्हणजे बुकिंग झाल्यानंतर तुम्ही प्रोफाईल वगैरे पाठवतील वगैरे असं?
इंटरव्ह्यूसाठी घेऊन येतो दोन मेड.
ओके. आणि जर सपोज मला तिचं काम वगैरे नाही आवडलं तर तुम्ही देतात ना?
तर रिप्लेसमेंट देतो.
तेच. आणि हे तुमचे ते सर्व्हिस चार्जेस, प्लेसमेंट फीज कमी नाही होणार का मला?
नाही ना मॅडम, रेट फिक्स आहेत.
कारण एवढे नाही येतो रेट. मी आता बघतेय ना, 12-13 ठीक आहे, हे 15 जरा जास्तच झाले.
मॅडम, सगळ्या वाकडमध्ये माझ्याच बाया आहेत. कुठेही चौकशी करा तुम्ही, तेवढंच मी घेते.
बघा ना, कमी करा ना खरंच.
नाही ना, माझे रेट फिक्स आहेत.
आणि त्याच्यामध्ये परत बघा, खरंच कमी करा काहीतरी.
मॅडम, नाही करू शकत मी, कारण भूमकर चौक साईडला एकतर बाया पण कमी आहेत आणि त्यात आम्ही भरपूर मेहनत करून बाया लावतो तिथं आणि त्यामध्ये रेट नाही ना कमी करू शकत.
आणि ऐका ना, ते याच्यामध्ये काय म्हणतात, जर रिप्लेसमेंट वगैरे लवकर मिळेल ना?
हो, भेटते ना.
कारण आता मी रिव्ह्यूज वगैरे बघते ना, तर खूप लोकांचे असे कंप्लेंट असतात की फोन उचलत नाही, रिप्लेसमेंट भेटत नाही वगैरे असे. ते असेल तर थोडं ट्रान्सपरन्सी ठेवा. म्हणजे नसेल तर नाही म्हणून सांगा, असेल तर खरं सांगा असं. कारण कसं आहे ना, मला पण ऑफिस वगैरे सगळं असणार आहे, तर त्या हिशोबाने.
मॅडम, सेम डे देत नाही आम्ही, नेक्स्ट डे भेटते बाई.
हा ठीक आहे ना, पण ऍटलिस्ट.
काय काय लोकांची कशी लगेच आत्ता बाई सोडली तर लगेच आणून द्यायची, ते सर्व्हिस नाही देत आम्ही. कारण आमच्या ऑफिसमध्ये बाया नसतात, आम्हाला पण अरेंज करायला वेळ लागतात.
हा.
कारण क्लायंट लोकांनी जर स्वतः पण आमच्यासोबत ॲडजस्ट केलं तर आम्ही सर्व्हिस देऊ शकतो.
हम्म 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 हम्म. नाही म्हणजे फक्त मला एवढंच पाहिजे की जे तुम्ही बाई वगैरे द्याल ती विश्वासातली पाहिजे, चांगली पाहिजे.
नाही, विश्वासातली देतो, चांगली बाई बघून देतो. फक्त असं प्रॉब्लेम येतो की रिप्लेसमेंट कधी भेटत नाही लवकर, कधी भेटती. पण आम्ही सर्व्हिस चांगली देतो. मी बिल पण पाठवते तुम्हाला, तुम्ही चेक करा.
हो चालेल.
हं.
बघेल मी मग, सॅटर्डे संडेच येऊन जाईल कोणी असेल तर.
चालेल चालेल, ठीक आहे.
कारण मला तुमचे रिव्ह्यूज वगैरे जरा चांगले वाटले. आणि कसं ना, इथल्या इथं म्हटल्यानंतर जरा असं विश्वासातलं वगैरे वाटतं. बाळासाठी, लहान बाळ आहे त्यामुळे.
नाही, भूमकर चौकात आहेत माझे क्लायंट तसे.
इकडे इकडे कुठे कुठे आहेत तुमच्या म्हणजे काम.
भूमकर चौकात आहेत माझे दोन तीन क्लायंट.
ओके.
हां.
या सोसायटीमध्ये आहे का इथे कुठे?
त्या सोसायटीमध्ये नाही, भूमकर चौकाच्या आतमध्ये हिंजवडी साईडला रोड जातात ना तिथे, लक्ष्मी चौकात.
हम्म हम्म. Okay okay.
हं.
ठीक आहे चालेल, मी तुम्हाला सांगते. तुम्ही ते म्हणत होते ना बिलचं वगैरे काय, ते पाठवून द्या.
हो हो, चालेल, ठीक आहे.
हम्म हम्म.
ओके.